मित्रांनो, मी आपला संदीप एरंडे, बळीराजा ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो आपलं. आणि विषय असा आहे मित्रांनो की मोसंबीची जी बारीक गुंडी राहते, म्हणजे फळ राहते, बारीक फळे, त्याची गळ होऊ नये म्हणून की तुम्ही कोणती फवारणी घेतात आणि त्याच्यावर अजून काय उपाय करतात हे जरा कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट काय मित्रांनो की आपण एकूणाला जर हा संवाद केला आहे की नाही, ते बी आपल्याला समजलं जात आहे की कोणची फवारणी चांगली राहते किंवा कोणची फवारणी आपण घेऊ शकतो आहे की नाही त्याच्यामध्ये. तर साईडला आपल्या मोसंबी बी मित्रांनो, तुम्हाला मोसंबी झाडं पण दाखवून मी की आपण मोसंबीच्या बागेमध्येच बसले, तर आपण ते बी बघून घेऊ आपले मोसंबी किती फुटल्या काय फुटल्या आहे की नाही. बारीक गुंडी अजून काही फुलातून बारीक बारीक गुंडी निघली, अजून बारीक आहे, पण त्याच्यामध्ये काय झालं की ऊन बी प्रचंड आहे, तापमान जादा आहे आणि ह्या तापमानामुळे काय होऊ राहिले की गुंडीगळ पण होऊ राहिली, काही सुरुवातीला फुलगळ पण झाली, कळीगळ झाली. यंदा म्हणजे भरपूर असं मोसंबीचं नुकसान झालं मित्रांनो. कारण यंदा काय झालं की सुरुवातीपासून म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये थंडी राहिली नाही, आभळे एकदम पावसाचं वातावरण तयार होत आहे, तर अशी कंडिशन झालेली आहे. त्याच्यामुळं काय होतं की बुवा आपली जी गुंडी आहे ही गुंडी ह्या तापमानामुळं म्हणा किंवा ह्या अं, निसर्गाच्या बदलत्या लहरीपणामुळं म्हणा, तर ती गळू राहिली. तर त्याच्यासाठी तुम्ही काय उपाय केला हे पण कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि दुसरी दुसरी गोष्ट काय मित्रांनो की आता जे पाणी आहे, समजा आपण जे आता पाणी सोडतोय झाडाला, तर तुम्हाला मी झाडं दाखवतोय, सध्या पाणी चालू आहे, मग आपल्या पाठीमागे जे असेल ना चालू, तर हे पाणीच चालू आहे मोसंबीला. म्हणजे आपण जर बघितलंय ह्या वर्षी काय झालं की सुरुवातीपासून पाऊस जसा बंद झाला, एक तर या वर्षी पाऊस पण प्रचंड झाला, त्यावेळेस माल असताना आंब्या माल असताना त्यावेळेस बी प्रचंड नुकसान झाली शेतकऱ्याची मोसंबीची. आणि ह्या वर्षी काय झालं की ताण बी लवकर बसला नाही झाडाला, म्हणजे जे होतंय त्यांना ताण यायला खूप दिवस लागले आणि इकून तिकून ताण बसले, पाणी सुटले, तर वातावरण चेंज झालं. म्हणजे वातावरण असं झालं की बाबा मोसंबीला जे पाहिजे होतं आपल्याला, म्हणजे थंडी पाहिजे होती, थंडीच्या दिवसामध्ये मोसंबी चांगली फुटतात, पण एवढं प्रचंड ऊन आहे सध्याचे, एवढं सध्याचे एवढं तापमान आहे मित्रांनो, तर अजून पुढे चालून काय होईल सांगता येत नाही. म्हणजे जे आपण आता गळीला जे फवारणी फिवारणी आपले जे चालूच आहे समजा आपण ते तर करतोय, पण ह्या तापमानामुळं काय होतंय <coughs> की जी सेटिंग व्हायची म्हणजे सेटिंग व्हायच्या आधी तुमची जरा गळ म्हणजे तुमची सेटिंग व्हायच्या आधी जी गळ होती हिचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. ते एकदा एवढं झालं समजा फळ एकदा सेटिंग झाली तर मग ते गळ होत नाही, है की नाही. मग फक्त आपल्याला पाणी त्याला बुरशीनाशक हे असं आपण फवारीत राहतो, पण जोपर्यंत त्याची सेटिंग होत नाही तोपर्यंत आपल्याला काळजीची आहे. आणि त्याच्यात वातावरण असं आहे की एक दोन दिवस झाले समजा वातावरण चेंज व्हायला पाहिजे होतं. आता ह्या वर्षी असं झालं की महिना झालाय, एक महिना होत आलाय, तसं हे ढगाळ वातावरण आहे, आता सध्या गरमट पण आहे. तुम्ही जर शेतात असलं तर बघा कसा घाम येतोय. आपण थोडं आता बेरं देऊन आलो मी, पाणी चालू होतं पाठीमागं, आता लाईट पण जाणार आहे, तर म्हणलं चला तुमच्या संग थोड्या गप्पा बी मारू, कारण लाईट आठ वाजून वीस मिनिटाला येते, चार वीसला जाते, आठ तास लाईट राहते. तर सध्या मोसंबीलाच पाणी चालू होतं. तर आमचं ते एक तिकडे डीपी जळली होती, तर त्याच्यामुळं ती जी मोटर आहे आपली ड्रिपला चालणारी ती ड्रिपला चालत नव्हती, म्हणजे त्याच्यामुळं मग आपण असं दांडानं पाणी दिलं. मी दाखवतो तुम्हाला ते दांडानं दिलेलं पाणी, अं, परत तुम्हाला फुटलेला बाग आहे की नाही. आता सध्या आपण बागेतच आहे, माझ्या ह्या साईडला दिसते मोसंबीचे. आता आपण हे झाड बसलोय जांभळीचं आहे, राय जांभूळ, हे पण चांगलं फुटलं यावर्षी. अं, जांभळीला पण लवकर बहार आला यावर्षी, काही समजा ना काय बात गडे. तुम्ही मोसंबीचे उत्पादक जर असतील मित्रांनो आणि जर मोसंबीसाठी काही जर घेतला असेल तुम्ही फवारणी तर ती कमेंटमध्ये जरूर सांगा, आहे की नाही. कमेंट आपलं चालू आहे ना, कमेंट आवाज येतो मित्रांनो, आवाज येतो, कमेंट करा बरं, आवाज येतो का नाही येतो. असं ओके म्हणा किंवा येस ओके असं नो असा आवाज येतो का नाही ते बघा आधी. एक कमेंट करा म्हणजे मला समजन आवाज येतोय नाही येतोय. तर हे जे ना मित्रांनो आपण लावी येऊन असे विषय घेत असतो, शेतीविषयी चालतंय आपलं, कारण आपण कसं आहे की बाबा प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या विषयावर आपण घेत असतो. पण सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे की मोसंबीचं जे आहे सध्या हे मोसंबीची गुंडीगळ होणं, फुलगळ होणं, तर हा त्रास जास्त चालू आहे. आणि ह्या वर्षी काय झालं मित्रांनो, पाऊस जादा झाल्यामुळं काय झालं की सुरुवातीला झाडं तानावर आले नाही, म्हणजे लेट आले. लेट आल्यामुळं काय झालं की बुवा आता ते उन्हामुळं मग ह्या गोष्टी आता जाणून राहिल्या, फुलगळ होणं, तुमचं गुंडीगळ होणं, म्हणजे तापमान बी असं ढगाळ आहे, त्याच्यामुळं ते एक रोगेट आपण त्याला काय म्हणू, रोगेट आभळ आलंय असं सारखं झालंय. त्याच्यामुळं गुंडीगळीचं प्रमाण जादा आहे, फुलगळ जादा झाली, काही ठिकाणी मव्याचं पण जादा हे झालतंय. म्हणजे असे बरेचसे की बा शेती जी आहे ना मित्रांनो, निसर्गाच्या लहरीपणामुळे आहे ना <clears throat> म्हणजे शेतीचं उत्पन्न तर घट होतीच, पण खर्च पण वाढतोय आणि शेतीला पाहिजे तसं शेतमालाला भाव नाही. म्हणजे ही मोठी समस्या आपल्या शेतकऱ्यासमोर. बघा ना तुम्ही आता कोणत्या माला आपले जोपर्यंत शेतात माल आहे तोपर्यंत अं, त्या मालाला भाव राहतात. <coughs> आवाज येतो का नाही मित्रांनो ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आवाज येतोय तुम्हाला, आवाज येतो की नाही ते कमेंटमध्ये जरूर सांगा. नमस्ते, नमस्कार भाऊ, नमस्कार.